नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Stories Channel वरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर आंबेडकर जयंतीनिमित्त आपण थोडक्यात जाणून घेऊया त्यांचे थोर विचार. विश्वरत्न भारतरत्न प्रज्ञासूत्र क्रांतिसूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार उद्धारकर्ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या विचारांना व त्यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचे थोर विचार जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. आपण अन्यायाचा प्रतिबंधच केला नाही तर आपला उद्धार होणे शक्य तरी आहे काय? भारतात सर्वाधिक द्वेष केला जाणारा माणूस मी आहे, कारण तो माझ्या सत्य बोलण्यामुळे. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? आपण राजकीय चळवळीला जितके महत्त्व देतो तितकेच महत्त्व शिक्षण प्रसाराला दिले पाहिजे. बुद्धीचा विकास करणे हेच मानवाचे नेहमी अंतिम ध्येय असले पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ब्रीदवाक्य आहे. ते म्हणतात की मी अशा धर्माला मानतो जो स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला पाहिजे ती दुर्गुणांची. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा देश हा बिनडोक्याचा बाजार आहे. इथे चटणी कोरडी खातील आणि तेल दगडावर ओततील. नारळातील चवदार पोषक जल गटारीत अन नदीतील गटार जल पवित्र म्हणून स्वतः पितील. चादरी दगडावर चढवतील आणि माणसाला उघडं ठेवतील. परिवर्तनाच्या चळवळीत काम करायला भिणारी माणसे जिवंतपणी मेलेली असतात, तर चळवळीत काम करणारी माणसे मेल्यानंतर सुद्धा जिवंत राहतात. लोकांच्या अंगात देवी भूतच का येतात? शिवाजी महाराज, सम्राट अशोक, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे विचारवंत का येत नाहीत? जेव्हा विचारवंत अंगात येतील तेव्हा भारत जगावर राज्य करेल. किती थोर विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बघा, किती छान हे उदाहरण दिले त्यांनी की माणसाच्या अंगात भूत देवी हेच का येतात? शिवाजी महाराज का येत नाही? सम्राट अशोक का येत नाही? सावित्रीबाई फुले यांच्यासारखे विचारवंत का येत नाही?
माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला पाहिजे आपल्या दुर्गुणांची, असं ते काय म्हणत आहेत. ते म्हणतात की तुम्ही अं-, किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे अधिक महत्त्वाचे आहे. आयुष्यात दिशा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. दिशेशिवाय आयुष्य हे दिशाहीन असतं. जेव्हा ते चालत तेव्हा अनेकांचं हृदय भरू नये. ते खूप कर्तृत्ववान होते. त्यांनी ना फक्त एका जातीसाठी, म्हणजे असं नाही की फक्त एका जाती जातीसाठी त्यांनी प्रयत्न केला आहे, तर संपूर्ण अस्पृश्यता मेटा मिटवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हिंदू कोड बिल हे हिंदू स्त्रियांसाठी काढलेलं आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि चुकीच्या निर्णयाविरोधात जाहीर बंड करण्याची धमक ज्यांच्यात असते त्यांच्यात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची देखील धमक असते. एकटं पडण्याची भीती त्यांनाच असते ज्यांना गुलाम म्हणून जगायची सवय असते. माणूस धर्मासाठी नाही तर धर्म हा माणसासाठी आहे. आयुष्य मोठं नाही तर महान असावं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेरणादायी विचार आहेत. एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा अशा प्रकारे वेगळा असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार असतो. हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो. प्रामाणिकता, कर्तव्याची जाणीव, राष्ट्रीय हिताची दृष्टी ही महाराष्ट्राची परंपरा आहे. त्यांनी महाराष्ट्राची परंपरा पहा किती छान वर्णन केले आहे की प्रामाणिकता, कर्तव्याची जाणीव, राष्ट्रीय हिताची दृष्टी. ज्याचे मन मुक्त नाही, जरी तो तुरुंगात नसला तरी तो कैदी आहे आणि मुक्त मनुष्य नाही. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम ध्येय असले पाहिजे. रात रात भर हे मैं इसीलिए जागता हूँ क्योंकि मेरा समाज सो रहा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की रात रात भर मैं इसीलिए जागता हूँ क्योंकि मेरा समाज सो रहा है. असं एक महान व्यक्ती, एक प्रख्यात व्यक्ती असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांची आज जयंती आहे, त्याच्याविषयी थोडक्यात आपण जाणून घेणं, त्यांचे विचार आपण अंगी बाळगणं हे खूप महत्त्वाचं आहे. जे काही आपण आज आहे ते ह्या थोर विचारवंतामुळेच आहे. आणि ते शेवटी म्हणतात की जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही, जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. आणि लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसा माणसात भेद मांडणारी संस्कृती. आणि ते म्हणतात शेवटी की माणूस धर्मासाठी नाही तर धर्म हा माणसासाठी आहे. असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते मी आणि त्यांचे विचार असेच कायम राहावेत असं मला वाटतं. Thank you, thank you so much.